मित्रांनो, परत भेटलो आपण या नवीन लॉग मधील पेडगावच्या दुसरा लॉग. तर आता आम्ही चाललो, तुम्हाला सगळं नंदी दाखवतो. इथं तल्याने आंघोळ लावलो, जाम पावलो आम्ही, पण ह्यो नाही पावला, याला थंडी वाजल म्हणून डायरेक्ट तसाच फ्रेश झाला. चला मित्रांनो, आता पुढे भेटू. आपली ड्रेसिंग कशी वाटतं कॅडी तर बाई ना जरा ड्रेसिंग दाखवू जरा, लांब जा लांब जा लांब जा.
बघा जितू भाईची ड्रेसिंग कसा दिसतो.
कशी दिसते, झक्कास म्हणजे झक्कास. चला एन्जॉयमेंट. आता कॅडी भाऊला एवढे हाऊस आले ना पेडगावच्या या मैदानात. पूर बोलतात सगळे नंदींचं इथं पंढरपूर असतो, म्हणजे या मैदानाला सगळे पंढरपूर मानतात. तर चला मित्रांनो, लॉग मध्ये टिकून राहा, सगळं नंदी दाखवतो तुम्हाला.
तुझे आम्ही काय बघतो, तुझे पण जास्त व्हिडिओला सबस्क्राईब जाऊ द्या.
आपलं नाव काय? हा, Jitendra Shelar.
आणि तुझ्या पण जास्त करून व्हिडिओला व्ह्यू जाऊ द्या, शेअर करा, कमेंट करा आणि या भाऊला आमच्या सबस्क्राईब करा. या
चला चला आता भेटू बाई. हा चल चल येतो. मित्रांनो, गाड्यात येणारे लोक या जरा वळखायला लागले आपल्याला एवढं लांब येऊन, थोडा बारा वाटला. असंच फॅन वाटत राहू दे. चायला इकडनं ऊन आला, काला दिसायला लागलो हा. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो पेडगावची पंढरी. 2 मिनिटं थांबा. नो मैदानात पोहोचतात जरा ट्रॉफ्या बिप्या बघायला भेटल्या. हा हे बघ, कुठल्या नंदी आहे? हा हा मित्रांनो, हा बघा सर्जा 7778.
मुंबई
तर इकडे ट्रॉफ्या बघा कशा चालवल्या. बाबा, ही केवढी मोठी ट्रॉफी आहे बघ. मित्रांनो, आता कॅडी भाऊला पंढरी बघायची होती पेडगावची, तर ही बघा पेडगावची पंढरी कशी भरले. तर बघा गर्दी, बघा गर्दी, बघा गर्दी बघा डोंगरावर. दादा कुठला नंदी आहेत? हा, नेरकरांचा राजा ना दुसरा यो कोणता? हौशा. तर कधी आहे आपला गट? 50 मध्ये 2 नंबर तास वेळ आहे ना आता. किती गट चालू मी आता झाले. ओके भाऊ, भेटू आपण तिकडे. मित्रांनो बघा कसा मैदान भरलंय सगळीकडून, गट लावायला घेतले. मला आल्या कुठे एक शर्यत दाखवतो. तर इकडं बघा कसा मैदान शर्यत बघण्यासाठी एकदम आतुरतेने वाट बघतोय. तर आता गाड्या सुटतील.
आणि गाड्या सुटल्या आणि प्रेक्षणीय लढत लाईव्ह एकदम तुम्ही बघू शकता, प्रेक्षणीय लढत आणि चांगली अशी लढत बघायला भेटते.
आणि लक्षात घ्या, पशुवैद्यकीय अँब्युलन्स स्टेजच्या समोर आहे, तिथं जायचं आहे. ज्याला कोणाला तक्रार आहे त्यांनी 45 पळतोय. गाड्या क्रमांक 45 निकाल, तास क्रमांक 6 वर चालली गाडी जय गिरोबा प्रसन्न SK group Chikhale Panvel यांचा तेजा आणि आयशा हिंडेशेठ पटेल नेवरी मुंबई यांची रायफल. या गाडीचा एक नंबर.
कसं आहे नियोजन? हा
बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं पारितोषिकाला बच्चू ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
ओके ओके ओके.
ऐका आणि लक्षात घ्या, बैलगाडी मालक आणि हितचिंतक आपलं जे काय ऑब्जेक्शन असेल आपण ऑब्जेक्शन.
कसं वाटत?
आता सुंदर अशी गाडी पळाली जय गिरोबा प्रसन्न SK group Chikhale Panvel यांचा तेजा आणि त्याच्यासोबत येडेशेठ पाटील यांचा रायफल पळाला.
खतरनाक ना? जाऊ दे.
सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोमा ड्रायव्हरने.
मित्रांनो बघा कसं नियोजन केलेलं आहे.
त्याबद्दल सोमासाठी या ठिकाणी किरण शेठ पाटील यांच्याकडून सोमासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं पारितोषिक. आपलं मनापासून धन्यवाद. सोमा ड्रायव्हर आपलं बक्षीस स्टेज जवळ दिलेलं आहे.
आमचं बक्षीस कुठे?
पोंग्या ड्रायव्हर मुळशीवाला आपण स्टेज जवळ यायचंय. सुटला. वरती जायचंय. गाड्या कुठले? गाडी क्रमांक 46 पळतोय. 46 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. चला निकाल येऊ द्या.
क्रमांक 47.
सुंदर अशी लढत चालू आहे.
तर बघा कसा पळतोय.
कोण होतो 47वा गट विजेता? कुणाच्या नशिबी गटाचा मान आहे? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला, शेवटच्या क्षणापर्यंत शिस्त महत्वाची आहे. गती आणि गतीसोबत शिस्त असणं सुद्धा तितकंच.
नमस्कार दादा, पेडगाव मधील तुमचं स्वागत आहे. तर आपला हा लक्ष नंदी आहे, कुठला आहे? चिंचपाडा गावचा. आणि हा
तो दातिवली.
दातिवलीचा. तर आता यांचा गट क्रमांक किती आहे?
51.
51. तर किती वेळ आहे आता तरी?
आता 5 मिनिटात येईल.
तर चला दादा, तुमचं म्हणजे चांगला गटपास होईल नंदी, बेस्ट ऑफ लक. <laughs> नंदी आहेत आपलं. हा किती वेळ आहे गाडीचा, म्हणजे हे झाला का गट? नाही झाला ना? असू दे ना, एवढा टेन्शन नाही घ्यायचा, केले हो. चला मित्रांनो, चांगले नंदी धावले तुमचं. Bye bye. मित्रांनो, गोटचा सर्जा इथे आलेला आहे. तर बघा, त्यांना बघायसाठी किती प्रेक्षकांची गर्दी झालेली आहे आणि सर्व प्रेक्षकांच्या मनात आहे आज ते बकासूर आणि गोटचा सर्जा एकत्र पळणार. सर्व प्रेक्षकांना ओढ लागलेली आहे, ही जोडी कधी धावणार आणि कधी ती वेळ येणार. तर बघा मित्रांनो, सर्जा आणि पुढे जाऊन बकासूर धावणीला बांधलेला आहे, तिथे आपण जाऊन बघू. मित्रांनो हा बघा बकासूर आणि हा साम्राज्य, आणि हा आता गटपात झालेला आहे. याच्यासोबत कोणता होता भाऊ? फायटर. फायटर कुठला?
नाशिकचा.
नाशिकचा. तर बघा हा साम्राज्य सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो बघा इकडं मोहित शेठ. शेठ
खाली बैल पळाला.
नमस्कार दादा, कसे आहेत? मस्त साम्राज्याने आपला गटपास केलेला आहे, अतिशय आनंद तुमच्या चेहऱ्यावर झलकतोय. आणि आपला देव बकासूर सुद्धा गोटच्या सर्जासोबत असाच गटपास करणार आणि या मैदानात चांगला विजय मिळवणार. तर दादा आता आपला बकासूर कधी म्हणजे गट किती आहे?
88.
88. चालेल, ओके. <laughs> दादाच बाकी फुल खुश आहे.
आपल्या साम्राज्याने गेट पास केला, मैदानावर आणलं त्यानं, वारणा पडले.
साम्राज्याने गट पास केला, दादा फुल खुश. हा, तर साम्राज्यासोबत कुठला नंदी होता दादा?
नाशिकचा होता.
नाशिकचा कुठला?
काय फायटर.
फायटर. फायटरनी बाकी आज फायटरच केला. मित्रांनो आता मथुरला बघण्यासाठी सरपंच साहेब सुद्धा इथे आलेले आहेत, तर त्यांना विचारतो ते कुठले सरपंच आहेत. तर नमस्कार दादा, तुम्ही कुठले सरपंच?
नमस्कार, भोरचा आहे मी.
हा, जिल्हा पुणे.
भोर भोर, पुणे.
तर आज तुम्ही मथुर बद्दल काय बोलाल आणि इथले जे प्रेक्षक आले त्याच्याबद्दल काय बोलाल?
आम्ही खास मथुरसाठी या ठिकाणी त्याला बघण्यासाठी आलोय आणि त्यासाठी मथुर वेगाचा बादशाह आहे आणि मी पहिल्यांदाच या ठिकाणी मैदानात आलोय राहुल दादाला आणि मथुरला बघण्यासाठी.
तर तुमचं सरपंच तुम्हाला शाकीरभाईचा राजा दाखवतो स्वतः, थांबा जरा. हा बघा शाकीरभाईचा राजा आपल्या मथुर सोबत त्यांनी चांगला गटपास केला आणि त्यांची सेवेकरी मंडळी एकदम व्यवस्थित बसलेली आहे. तर आता शाकीरभाईची मुलाखत घेणं काही शक्य वाटत नाही, जाम गर्दी झाली. <laughs> इकडं बघा किती भरले गर्दी, नुसती जत्रा. यालाच तर बोलतात पेडगावची पंढरी.
अतिशय प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल आपल्याला. आपला बकासूर आणि मथुर एकाच गटाला आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, लॉग मध्ये टिकून राहा.
मित्रांनो, कधीपासून हा भाऊ मला खांद्यावर घेतो म्हणून सगळे व्हिडिओ काढतात, पण या भाऊला माझ्यापासून धन्यवाद. बघ भाऊ मला उचल तर खांद्यावर उचल, चल आता शर्ती बघायच्या, उचल पटकन सांग. हा, सुटल्या उचल मग. रैना आणि बाकीचे नंदी आलेले आहे. शेवटचा फेरा. इकडे बघा, सगळे सेमी झाल्यानंतर सगळी लोक उभी होती. आता विश्रांती करायला सगळीकडे बसल्यात पूर्ण मैदानभर. इकडे बघा.
शेंद्रेकर
बघा भुंगा फायनल साठी पात्र. मागा फायनलचा शेवटचा आहे. कोण होणार या पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी? इकडे मथुर सुद्धा आलेला आहे. मथुर आणि राजा गाडी फायनल साठी गाडीची नो कंदूरचा राजा आणि चिंचपाड्याचा अर्जुन फायनल साठी सज्ज झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो राजा पेडगाव हिंदकेसरी मैदान बघा कसा पूर्ण. कसं वाटतंय आता?
एक नंबर, एक नंबर.
हा, आता आपला हिंदकेसरी मैदान पेडगाव कसं वाटतंय?
हा,
आनंद आता शेवटचा आनंद लुटाल ना मस्त.
आज म्हणजे एक नंबर सगळ्या म्हणजे बैल मालकासने आज आनंद झालाय.
हा
हरणारसने पण आनंद आहे, जिंकणारसने पण आनंद आहे आज, कारण नवीन नियम आज येऊन निघाला पेडगाव पासून, त्याबद्दल भारी वाटलं.
चला. हा, काय नवीन नियम?
कारण का तर तेच की एका बैल मालकाला एकच गाडी नोंदवायची, त्यामुळं भरपूर संख्येनं गाड्या नोंद झाल्या आज आणि काही नोंद कमी झाल्या म्हणजे राहिल्या, कारण का तर मोऱ्यांचं 1000 गाडी घ्यायची होती.
हा, आज तुमचं शब्दां तुम्ही सकाळी बोललेले लोककल्याणविषयी, त्याच्याबद्दल आज तुमची एक इच्छा पूर्ण झाली.
होय
बाकीच्या इच्छा पण पूर्ण होतील तुमची सगळ्या जनतेसाठी. नक्कीच म्हणजे तुम्हाला पाठिंबा देतात प्रत्येक माणसं.
होय, देतील देतील 100%.
चला भाऊ, धन्यवाद.
हा चालेल, धन्यवाद.
आमचं बस मधलं नालायक मित्र मला टाकून गेलत. मग बरोबर आहे ना, मला टाकून गेलत. तुम्हाला काही अक्कल आहे का नाही?
तुझा ठेवलेलं आहे ते.
चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा हा गोल फिरासा
गाडी कसं वाटतं भावा?
बस, नाही तर पारशील.
अरे दोस्त आहे आपने जान. मथुर फायनलचा फेरा सुटलेला आहे मित्रांनो. गाडी गाडी पकड पकड. कोण कोण हे त्यांचा जिंकला.
आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.
मित्रांनो, पेडगाव मधील गुलाल झालेल्यांचा जल्लोष बघा शेवट.
दीपक सिंग साखरे मोरे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 5000 रुपये लक्षात. दीपक सिंग आपल्या या ठिकाणी मनापूर्वक धन्यवाद.
पाऊस होता शिकला. गाडी वाजव. वाजव, वाजव. आवाज बघा, आवाज. हा, कडक. वाजव, वाजव. चला मित्रांनो, तर फायनल झालेली आहे. दोरलीचा हरण्या आणि शिरसोडीचा ची रायफल यांचा फायनल पेडगाव हिंदकेसरी मधील गुलाल झालेला आहे. आणि मी आलतो टिटवाल्यावरून, खूप म्हणजे पूर्ण रात्रभर झोपलो नव्हतो आणि अख्खा दिवसभर व्हिडिओ करीत राहिलो. भूक नाही, काही नाही, ताण नाही खाल्ली ना. आता परत गेल्यावरती व्हिडिओ एडिट करायला लागतील. तर मित्रांनो, माझ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ना कोणा कोणाच्या बाकीचे छोटे छोटे व्हिडिओ आपल्या व्लॉगमध्ये आहेत ना, बाकीचे एकदम अलग अलग आहेत. एखाद्याची राहिली असेल तर कमेंट करून सांगा. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट अड्ड्यामध्ये.